नमस्कार, Shiva News Channel मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
धारदार शस्त्रांची विक्री करणाऱ्या दोन इसमांना अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई, 37 हत्यारे जप्त. कोल्हापूर पोलिसांनी शिवजयंती उत्सवानिमित्त जिल्ह्यात कोम्बिंग ऑपरेशन आणि ऑपरेशन ऑल आउट राबवण्याचे आदेश दिले होते. या मोहिमेअंतर्गत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं मोठी कारवाई करत धारदार शस्त्रे विक्री करणाऱ्या दोन इसमांना अटक केले. दिनांक 19 फेब्रुवारी रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव व त्यांच्या पथकानं शहर हद्दीत गस्त घालत असताना गोखले कॉलेज ते हॉकी स्टेडियम रोडवर विश्व पंढरीजवळ दोन इसम लाल रंगाची मोपेड गाडी रस्त्याच्या कडेला लावून धारदार हत्यारे विक्री करत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी छापा टाकत सुनील सिंग मनोहर सिंग दुधाने, वय 32, राहणार म्हैसूर, कर्नाटक आणि गोविंद सिंग भारत सिंग टाक, वय 29, राहणार निपाणी, बेळगाव यांना ताब्यात घेतलं. त्याच्या ताब्यातून तीन तलवारी, तीन गुप्त्या, पाच खंजीर, दोन सत्तूर, चार कोयते, 20 चाकू असा एकूण 37 धारदार शस्त्रांचा साठा, मोपेड, मोबाईलवर रोख रक्कम मिळून 91,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी दोघांविरोधात भारतीय हत्यार कायद्यानुसार जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कामगिरी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालेंद्र जाधव तसेच पोलीस अंमलदार कृष्णात पिंगळे, युवराज पाटील, परशुराम गुजरे, अमित सर्जे, अरविंद पाटील, वैभव जाधव, राजेश राठोड, नामदेव यादव आणि महादेव कोराडे यांनी केले.